आपण सर्वांनी गरुड पुराणाचे नाव ऐकले असेलच, पण अनेकदा आपल्याला वाटते की हे फक्त मृत्यूनंतर वाचले जाणारे पुस्तक किंवा ग्रंथ आहे. पण खरे तर गरुड पुराण हे केवळ मृत्यू आणि परलोक याबद्दल नाही, तर जीवन, कर्म आणि आपल्या आत्म्याच्या गूढ प्रवासाचे एक सखोल रहस्य आहे. आज आपण याच गरुड पुराणाचा अर्थ आणि महत्त्व सविस्तरपणे समजून घेणार आहोत. गरुड पुराण हे हिंदू धर्मातील 18 महापुराणांपैकी एक आहे. हे एक वैष्णव पुराण आहे, म्हणजेच हे भगवान विष्णूंना समर्पित आहे. या पुराणाचा मुख्य गाभा म्हणजे भगवान विष्णू आणि त्यांचे वाहन पक्षीराज गरुड यांच्यातील संवाद. एकदा गरुड देवांनी भगवान विष्णूंना अनेक गहन प्रश्न विचारले. हे प्रश्न होते मृत्यू, यमलोक, विविध नरक योनी, सद्गती, पुनर्जन्म आणि मोक्ष यासारख्या विषयांवर. भगवान विष्णूंनी या सर्व प्रश्नांची सखोल आणि सविस्तर उत्तरे दिली आणि याच प्रश्नोत्तरातून गरुड पुराणाची निर्मिती झाली. गरुड पुराणाचे मुख्यत्वे दोन भाग आहेत आणि हे समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. एक, पूर्वखंड. हा भाग मुख्यतः आपल्या जीवनातील नैतिक आणि धार्मिक पैलूंवर लक्ष केंद्रित करतो. यात धर्मशास्त्र, नीतिशास्त्र, सदाचार, उपासना पद्धती, व्रते, दानधर्म आणि गृहस्थ आश्रमाचे नियम यांचे सविस्तर वर्णन आहे. तुम्ही चांगले कर्म कसे कराल, धार्मिक जीवन कसे जगाल, हे सर्व यात सांगितले आहे. याच खंडात प्रेतकल्प नावाचा एक विशिष्ट भाग आहे, जो मृत व्यक्तीशी संबंधित विधी, श्राद्ध, अंत्यसंस्कार आणि यमलोकातील प्रवासाचे तपशीलवार वर्णन करतो. आणि याच प्रेतकल्पामुळे गरुड पुराणाला फक्त मृत्यूशी जोडले जाते. यामधील दुसरा भाग जो आहे तो म्हणजे उत्तरखंड किंवा ज्याला आपण ब्रह्मकांड असेही म्हणतो. हा भाग अधिक गूढ आणि आध्यात्मिक आहे. यात ब्रह्मज्ञान, आत्मज्ञान, योग आणि मोक्षप्राप्तीचे मार्ग यावर सखोल चर्चा आहे. जीवात्मा, परमात्मा, सृष्टीची निर्मिती आणि अंतिम मुक्तीची स्थिती यासारख्या अनेक गंभीर विषयांवर इथे प्रकाश टाकला आहे. इथेच आपल्याला आयुष्याचे सर्वात मोठे सत्य कळते.
गरुड पुराण आपल्याला काही मूलभूत सिद्धांत शिकवते. 1. कर्मफल सिद्धांत. आपण जे पेरतो तेच उगवते. आपल्या प्रत्येक कर्माचे, चांगले असो वा वाईट, फळ आपल्याला भोगावेच लागते. याच कर्मांनुसार आपल्याला स्वर्ग किंवा नरक प्राप्त होतो. पुनर्जन्माचे चक्र. आत्मा अमर आहे आणि तो आपल्या कर्मानुसार वेगवेगळ्या योनीमध्ये पुनर्जन्म घेतो. नरक आणि स्वर्गाचे विस्तृत वर्णन. पुराणात पाप पुण्यानुसार मिळणाऱ्या वेगवेगळ्या नरक यातना उदाहरणं हे या गरुड पुराणामध्ये दिलेले आहेत आणि स्वर्गातील आनंदाचे विस्तृत वर्णन सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. हे वर्णन आपल्याला धर्मानुसार जगण्यास आणि पापांपासून दूर राहण्यास प्रवृत्त करते. मोक्षप्राप्ती. या पुराणात भक्ती, ज्ञान, वैराग्य आणि निष्काम कर्म हे मोक्षाचे प्रमुख मार्ग सांगितले आहेत. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, मृत्यूनंतर गरुड पुराणाचे पठण का केले जाते? हिंदू धर्मामध्ये जेव्हा घरात एखाद्या व्यक्तीचे निधन होते तेव्हा सुमारे 13 दिवसांपर्यंत गरुड पुराणाचे पठण करण्याची परंपरा आहे. यामागे अनेक सखोल धार्मिक आणि मानसिक कारणे आहेत. एक म्हणजे आत्म्याला मार्गदर्शन. असे मानले जाते की मृत्यूनंतरही आत्मा काही काळ आपल्या कुटुंबात किंवा आजूबाजूला असतो. या 13 दिवसांच्या काळात तो सूक्ष्म रूपात उपस्थित असतो. गरुड पुराणाचे पठण केल्याने मृत आत्म्याला त्याच्या पुढील प्रवासाची आणि कर्मगतीची जाणीव होते. त्याला स्वर्ग, नरक, मोक्ष याबद्दल माहिती मिळते. हे पठण आत्म्याला पुढील प्रवासासाठी आणि कर्मगतीनुसार योग्य मार्ग स्वीकारण्यासाठी आध्यात्मिक मार्गदर्शन करते. त्याच्या मनातील मोह आणि वासना दूर होण्यासही मदत करते. 2. कुटुंबाला शिक्षणाचे माध्यम. मृत्यूचा धक्का कुटुंबासाठी खूप मोठा असतो. शोकाच्या या काळात गरुड पुराणाचे पठण हे केवळ मृत आत्म्यासाठीच नव्हे तर शोकाकुल कुटुंबासाठीही एक शिक्षणाचे आणि सांत्वनाचे माध्यम ठरते. या पठणामुळे त्यांना कळते की वाईट कर्मे केल्यास काय होते आणि सद्गती कोणत्या कार्यामुळे मिळते. हे ज्ञान त्यांना आपल्या मृत प्रियजनांच्या स्थितीबद्दल काही प्रमाणात समजू शकते आणि आपण काही कमी पडलो का या चिंतांपासून मुक्ती मिळते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे पठण जिवंत असलेल्या लोकांना भविष्यासाठी मार्गदर्शन करते. त्यांना कळते की जर आपल्याला चांगली गती हवी असेल तर आपण धर्मानुसार जगले पाहिजे आणि चांगले कर्म केले पाहिजे. हे त्यांना भयभीत न करता जबाबदार आणि धार्मिक जीवन जगण्यास प्रवृत्त करते.
यामध्ये तिसरा जो मुद्दा आहे महत्त्वाचा तो म्हणजे संस्कार आणि परंपरांचे महत्त्व. गरुड पुराणात मृत्यूनंतर केले जाणारे अंत्यसंस्कार, श्राद्ध विधी आणि पिंडदानाचे महत्त्व सविस्तरपणे सांगितले आहे. पठण केल्याने या विधींमागील उद्देश कुटुंबाला समजतो, ज्यामुळे ते हे विधी अधिक श्रद्धेने आणि योग्य प्रकारे करतात. थोडक्यात, गरुड पुराण हे केवळ मृत्यू आणि परलोक यावर आधारित पुस्तक नाही, तर ते संपूर्ण जीवनाचे तत्वज्ञान समजावणारे, नीती आणि धर्माचे धडे देणारे आणि मानवाला सत्कर्म, भक्ती आणि ज्ञान मार्गाने मोक्ष प्राप्त करण्यास प्रेरित करणारे एक महत्त्वाचे धर्मशास्त्र आहे. मृत्यूनंतर याचे पठण करणे हे आत्म्याच्या शांतीसाठी, त्याला योग्य दिशा देण्यासाठी आणि आपल्याला म्हणजेच जीवित लोकांना कर्मफल सिद्धांताचे महत्त्व समजावून देऊन धर्ममय जीवन जगण्यास प्रोत्साहित करण्यासाठी केले जाते. तर यापुढे जेव्हा तुम्ही गरुड पुराणाबद्दल ऐकाल तेव्हा लक्षात ठेवा की ते केवळ मृत्यूची गोष्ट नाही, तर जीवनाला अधिक अर्थपूर्ण आणि नैतिक बनवण्याची शिकवण आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच अधिक आध्यात्मिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.